नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आहे शुक्रवार, आपल्या श्रावण महिन्यातील मंगलमय असा शुक्रवार. तर आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे, शुक्रवारी आपण आपल्या कुलदेवीची आणि आपल्या लक्ष्मीच्या रूपामध्ये असलेल्या बऱ्याच अशा देवींची पूजा अर्चना करत असतो. तर आज शुक्रवार म्हणजेच माता अन्नपूर्णा देवीचा वार आहे आणि आजच्या दिवशी आपण अन्नपूर्णा मातेची पूजा अर्चना करायची असते. तर श्रावणामध्ये जास्तीत जास्त या पूजेला खूप महत्त्व आणि खूप मान्यता दिली जाते. आपण सगळे आपल्या आयुष्याचा चढ उतार करत असताना, जीवन जगत असताना महत्त्वाची गोष्ट काय असते आपल्या आयुष्यामध्ये, तर आपलं आरोग्य सुदृढ असं राहावं आणि आपलं आयुष्य आरोग्य संपन्न असावं, ज्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कुठल्याही अडचणींना सामोरं जाताना अगदी खंबीरपणे सामोरं जाता येईल. तर हे सगळं कारण असतं आणि आयुष्य म्हणजे खऱ्या अर्थाने आपलं आरोग्य संपन्न आयुष्य असणं हेच आहे. कारण आयुष्य हे आरोग्यसंपन्न नसेल, सुदृढ नसेल आपलं आरोग्य, तर मग त्या जीवनाला काहीच अर्थ नसतो आणि मग सगळं असूनही नसल्यासारखं असतं. तर म्हणूनच अन्नपूर्णा मातेचं स्थान आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या देवघरामध्ये, आपल्या संपूर्ण घरामध्ये फार महत्त्वाचं असतं आणि म्हणूनच वर्षभर ही सेवा आणि ही पूजा अर्चना केली जाते. पण श्रावणामध्ये याला विशेष असं महत्त्व आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की मी माझ्या किचनच्या ओट्यावर आपल्या अन्नपूर्णा देवीची पूजा कशी केली. तर सर्व सर्वात प्रथम आपण किचनचा जो ओटा आहे, किचन आहे, ते स्वच्छ करून घ्यायचं आणि त्यानंतर शेगडीवर स्वस्तिक काढायचं आणि शेगडीच्या बाजूला जो किचनचा ओटा असतो तर तिथे देखील स्वच्छ पुसून वगैरे तिथे स्वस्तिक काढायचं, त्यावर हळद कुंकू वाहायचं, तांदूळ वाहायचे आणि त्यानंतर त्याच्यावर तांदळाची रास असलेली एक वाटी किंवा कुठलंही भांडं तुम्ही ठेवू शकता आणि त्याच्यावर आपल्या अन्नपूर्णा मातेची स्थापना करायची. तर अशा पद्धतीने मी ही पूजेची मांडणी केलेली आहे, तुम्ही पाहू शकता इथे. आणि आपण जेव्हा ओटा, किचन सगळं क्लीन करून घेतो तर त्यानंतर पहिलं दीप प्रज्वलन करून त्यानंतर आपल्याला या पूजेची मांडणी वगैरे सगळं काही करायचं आहे. आणि त्यानंतर धूप दीप लावून, अगरबत्ती दाखवून आणि नंतर नैवेद्य दाखवून अगदी सगळ्या प्रकारांनी आपल्याला आपल्या अन्नपूर्णा मातेची पूजा अर्चना करायची आहे.
आणि त्यानंतर सगळ्यात मोठी सेवा अन्नपूर्णा मातेची म्हणजे अन्नपूर्णा मातेवर तांदळाचा वर्षाव करायचा आहे. त्यानंतर हळद कुंकू आणि फुलं अर्पण करायची आहेत. अन्नपूर्णा माता म्हणजेच आपल्या पार्वती आईचं रूप, म्हणून ही सेवा श्रावणात फार महत्त्वाची असते. कारण या चातुर्मासामध्ये भगवान विष्णूंनी सगळ्या पृथ्वीवरचा, सगळ्या विश्वाचा कारभार आपल्या महादेवांच्या परिवारावर, महादेवांवर सोपवलेला आहे. त्यामुळे ही सेवा श्रावणामध्ये फार महत्त्वाची असते. अन्नपूर्णा मातेची किंवा कुठल्याही देवी आईची पूजा करत असताना रांगोळ्यांना विशेष महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच या पूजेमध्ये स्वस्तिक किंवा इतरही प्रकारची आपण कोणतीही रांगोळी वगैरे इतर प्रकारची कुठलीही रांगोळी आपण काढू शकतो. तर आता ओट्यावर मी मला जमेल तशी थोडीफार रांगोळी काढलेली आहे आणि आता नैवेद्य वगैरे दाखवून माझी पूजा झालेली आहे. देवी आईचं अस्तित्व आपल्या आयुष्यात कायमस्वरूपी राहण्यासाठी आईला प्रार्थना करायची आणि त्यानंतर अन्नपूर्णा मातेचे स्तोत्र वाचून घ्यायचे. तर ही अन्नपूर्णा मातेची सेवा असते जी आपण पूजेनंतर करायची असते. आणि हे स्तोत्रसुद्धा मी वाचून घेतलेले आहेत.
श्रावणामध्ये आपण अनेक पूजा अर्चना करत असतो आणि आपल्या या श्रावण महिन्यामध्ये शंभू महादेवांसोबतच पार्वती मातेची सेवासुद्धा खूप महत्त्वाची असते. आणि आपल्या अन्नपूर्णा मातेमध्येच पार्वती आईचं, पार्वती देवी आईचं रूप आहे आणि म्हणूनच अन्नपूर्णा मातेची सेवा, पूजा अर्चना या श्रावण महिन्यामध्ये फार महत्त्वाची असते. जर आपणास प्रत्येक शुक्रवारी ही पूजा करायला जमत नसेल आपल्या अन्नपूर्णा मातेची, तर श्रावणातील कुठल्याही शुक्रवारी किंवा कुठल्याही दिवशी तुम्ही ही पूजा करू शकता. तर आजच्या शुक्रवारी मी अन्नपूर्णा मातेची पूजा केलेली आहे आणि अधूनमधून वर्षभर अधूनमधून मी पूजा अन्नपूर्णा मातेची करतच असते. पण आज असं वाटलं की मी जी पूजा करते आपल्या देवी आईची, अन्नपूर्णा मातेची, तर कशी करते आणि शेगडीची पूजा कशी करते तर ते तुम्हाला एका व्हिडिओ मार्फत दाखवावं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी हे सगळं दाखवलेलं आहे. आणि पूजा वगैरे करून झाल्यानंतर अन्नपूर्णा मातेचे स्तोत्र असतात तर ते देखील म्हणायचे असतात. देवी आईची आरती असते ती म्हणायची असते. तर अशामुळे काय होतं, अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्यावर कायमस्वरूपी राहतो आणि विश्वातील सगळ्या जीवांना अन्नधान्य मुबलक प्रमाणामध्ये मिळावं, जेवढी गरज आहे तेवढं तरी निदान मिळावं, ही अन्नपूर्णा मातेच्या चरणी प्रार्थना आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.